पायाला गोळी लागलेली होती आणि त्यांचे चाळीस हजार रुपये हे दबरीने चोरून नेण्यात आलेले होते सदर प्रकरण हे चार वाजता घडलेलं होतं आणि त्यानंतर माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री मावरकर सर आम्ही सगळ्यांनी तिथे भेट दिली होती आणि वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही टीम्स तयार करून त्याचा तपास करत होतो या प्रकरणामध्ये एक छोटंसं फुटेज व्हिडिओ फुटेज आम्हाला मिळालेलं होतं आणि त्या फुटेजच्या अनुषंगाने आणि बॅक ट्रेस करत आम्ही काही संशयित नावं निष्पन्न केली आणि त्यांना रात्रीच एका एकाला ताब्यात घेऊन त्याचा शोध घेतला त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारे त्याचे इतर साथीदारांना शोध घेत असताना असर्जन भागामध्ये ते लपलेले असताना त्यांना अटक करण्यासाठी गेलेल्या आमच्या टीमवर त्यांनी त्यांच्या असलेल्या तिसऱ्यावरून फायर केलेलं होतं त्याच्यात प्ररक्षणस्थ आमच्या अधिकाऱ्याने दोन राऊंड फायर केले त्यामध्ये आरोपीला एका पायाला जखमी झालेला होता त्याला तिथे ताब्यात घेऊन जपण्यात आलं आणि दुसरा आरोपीसुद्धा ताब्यात घेण्यात आला त्यामधून बाकीचे सगळे तिन्ही आरोपी आम्ही आत्तापर्यंत अटक केलेली आहेत आणि यांच्याकडून एक पिस्टल चाळीस हजार रुपये रोख आणि दोन गाड्या खत केलेल्या आहेत त्यांचा उद्देश हा पैसे लुटण्याचा होता यापैकी दोन जे आरोपी आहेत ते पंजाबन दहा दिवसापूर्वी आलेले आहेत आणि एक इथला आरोपी आहे जो की ढाबा चालक आहे त्यांचा उद्देश इझी मनी मिळवण्याचा होता या अनुषंगाने आम्ही फक्त एवढंच सर्वांना आवाहन करतो की आपल्याकडे बाहेरून आलेले लोक ते का आलेले आहेत कुठून आलेले आहेत ते काय करतात यावर थोडंसं आम्हाला कळव तर आपल्याला त्याच्यात फायदा होईल नांदेडमध्ये असल्या कुठल्याही प्रकारच्या इन्सिडेंटला आम्ही आत्तापर्यंत इमिजिएटली तपास केलेला आहे आणि यामधून लोकांनी कुठल्याही पद्धतीने घाबरून न जाणे आणि प्रशासनावर विश्वास ठेवावा आपलं दैनंदिन दे जीवन आनंदात जगावं ही त्यांची त्यांना सूचना आहे आणि त्यांच्यावर मला इच्छा आहे थँक्यू